तुम्हाला हात जोडून विनंती आहे बाबा, कसं आता हे रिकाम्या कामं करत जाणू का आणि आमच्या भोवती काही आफत आण जाणू का कसं? हा तसं कान कसं उघडे करून ऐका बा, कसं विनंती करून राहिलो आम्ही तुम्हाला.
गड्या शांताराम हात जोडतो का? मी पागल नसताना तुम्ही मला पागल खाण्यात नेलं हा, आणि वरून हात जोडतो तू. आणि मी काय करत असतो रे, कोणती रिकामे कामं केली मी? हा
शांताराम भाऊ हा बुडा बदणार नाही की पान उलटच उत्तर देणार आहे बुडा. बुडा सुधरतच नाही ना, काही करा तुम्ही. बुडे बा तुम्हाला काय राजा त्या बुढीच्या बुड्या नाही लागा लागते घेणं देणं. आता वय काय तुमचं, तुम्ही करता काय हे शोभत नाही तुम्हाला वर्तणूक तुमची. हा तुमच्या नाताच एक तर लग्न करा लागते बा, तुमच्यामुळे त्याचं रखडलं. हा, तुमची बदनामी होऊन राहिली, तुमच्या नाताला कोणी पोरगी नाही देऊन राहिलं ना, त्याचा काही जरासा विचार करा बा तुम्ही.
मी काही शांताराम कोणाच्या आडवा येऊन नाही राहिलो. हा मान तिचं प्रेम जळलेलं आहे, ते मावावर मरते, मी तिच्यावर मरतो. कसं आहे, हे काही तुटणार नाही गड्या. कसं तिच्याशिवाय मला काही करमत नाही. डायरेक्ट डायरेक्ट सांगितलं, स्पष्ट सांगितलं ते पुरलं. हा आज लोक लय भेदभेद मी काम केलं, पण आता काही भेदभेद करणार नाही. आता साऱ्या गोष्टी उजागर. गड्या डबल बोलला बा बुडा, सांगा आता. हा आता डायरेक्ट डायरेक्ट बोलून राहिला बुडा.
बुडा काही गोष्ट घेत नाही भाऊ, बुडा बाबूराव मोठा खतरनाक आहे ना. बुड्याला काही चुपचाप बसू देत नाही. बाबा शांताराम भाऊ सांगा, तुमच्या तोंडावर बोलून राहिला बुडा, आता मी काय करा सांगा. हा मला बायको भेटीन का हा बुडा जर असे तिथं मी करीन तर काय तर बा पोराच्या आबानं बाई वागवायला सांगा, इज्जत राहील तरी का कोण पोरगी देणार आहे मला? काय बुडे बा तुमच्या नातात लग्न होऊ द्या बापा, आणि मग लागला तर एक सांगून चार बुड्या वागवा तुम्ही, आम्ही काहीच म्हणत नाही तुम्हाला. पण कसं फक्त याचं लग्न करून द्या, देऊ द्या मले, आणि मग काही करा तुम्ही, लागलं तर भोगाई नाता तिकडे.
पण शांताराम मी कोणाच्या आडवा येऊनच नाही राहिलो, मा नाताचे नाही येत, मी कोणाच्याच नाही येत. मी लागलंच तर मी स्वतः पाहतो त्याच्यासाठी पोरगी. तू काय टेन्शन घेऊन राहिला? नाही ना, लोक देतात ना, लोकांना कुठे काय माहित आहे, पण तापून चबडतो ना जीबीनं. आणि फालतू मला पागल खाण्यात दिलं बा तुम्ही घेणं देणं. हा तुमचं शोभते का मग हे? हा मला तुम्ही त्रास देता, मग मी तुम्हाला त्रास देईन तर काय नवं आहे?
ते म्हणणं नाही, पण आता कसं घरी आराम करा, आता कुठे काही फिरू नका, बुडीन बाडीले काही भेटायला जाऊ नका, नाही उठले आम्ही आटून गेलो की बस चालले झाले फरार, असं काही करू नका.
काय रे बा मी कुठे जाणार आहे गड्या? आताच मला तुम्ही दवाखान्यात आणला, आता मी घरीच आरामच करतो बाबा. हा का तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, जा तुम्ही आता लागा रस्त्यानं.
काही बोला बा, हे पटते बा आपल्याला. हा असं कसं तो प्रेमानं काही बोलले तुम्ही की मग आम्हाला कसं चांगलं वाटते.
हो तुम्ही काय काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मी काही जात नाही वडील भेटायले, काही काही वांधा नाही. चला शांताराम भाऊ, कधी लोक थांबता आटी चला.
चला बा चला. हो बुडे बा काळजी घे जा, दादा ना कुठे नाही तर बस आम्ही तिकडे इकडे फरार तुम्ही.
गड्या जात नाही मी, कुठेच नाही जात ना.
बरोबर बा.
मी थांबतो का बा घरी रे? मी तर पहिले कमलीला भेटायला जातो मी. हा, तिचा हिस्सा नाही जायला लागणार बरं 2 लाख रुपये. तेच तर पावली मला 5 लाखानं. हा हा, सोपी आहे का काम? हा, पहिले जातो बाबा तिला भेटायला. तिची आठवण तर मला दवाखान्यातच ये. माई जान आहे, तिला भेटल्याशिवाय राहतो का मी? आता पळतो तिच्या मागं.
गड हो, तो डॅनी पागल झाला बा. चांगला माणूस होता, चांगला बुडा होता तो. हा, कोणाच्या मदतीत धावून जाणारा बुडा होता तोही लेखाचा पागल झाला, येड्यासारखाच करून आला बा बुडा. अवघड्या प्रेमानं पिसाट केलं गड्या त्या बुड्याले. त्या कमला बुढीसोबत प्रेम झालं, ते काही त्या बुड्याला तळा येऊ देऊ नाही राहिले ना. हा बुडा करून राहिला पिसाट्यासारखा. बेकार असते प्रेम रोग म्हणजे लय खतरनाक आहे. बापा, त्या बुड्याला काहीच नाही झालं रे गड्या. ना प्रेमानं पिसाट केलं ना स्वतः पिसाट झाला. हे मा बुड्यानं बॉम्ब उठवली मा बाबाने. मा बाप बाबानं साऱ्या गावाचा. हो, तो बुडा पागल आहे ना काही आहे ना काही आहे. हो, हे सारी चाल मा बुड्याची आहे. का रे हुसने, त्या बापला काय एवढा हरामीपणा काऊन करते रे? एवढा नालायक काऊन आहे तू? जडी ते जडी जाते का गु खाते? हा, कधी सुधरीन त्या बाप? समजून सांगत जाईन त्या शिवल्याले, आता मार खाईन ना ढोरासारखा का. पण त्या बापल्या का नाही का चाटे धंदेच करते का? याच्या लावलं काय, त्याच्या लावलं काय? आता तो विनाकारण तो बुडा पागल ठरवला त्या बापानं. हा, काही लाज वाटते त्या बापाला जराशी की जनाची नाही मनाची? बाप नालायक आहे हे मलाही माहीत आहे. फक्त कसं शिव्या नका देऊ बा. शिव्या द्यायला की माहीत तही पाहतली मस्त जाते मग. हा, कसं ते मलाही लागतात ना मग. कसं तुम्ही लागलास तर दोन झपके मारा मा बापाले, मी काहीच म्हणणार नाही. अरे मा बाप नालायक आहे, त्याला मी काहीच कमी करू शकत आता. माझे सारे मंत्रबोध व्हायला तरी जाय. पण म्हाताऱ्या माणसासोबत असं करा का? जवान जवान सोबत पंगे घ्या, आमच्या बरोबर घ्या. पण त्या बापाला कसं म्हातारे कुतारे जास्त पटतात, ते फसतात ना. आता सांगा, गावात भाऊ मोठवली त्या बापानं आणि त्या आपल्या गावातल्या लोकांनी त्याले त्या बुड्याले जल याच्यात नेलं, हा पागलखान्यात. गळ्या लयच नालायक काम करते मा बापनी. काय करू आता? थकलो गड्या माझा जीव. सांगू सांगू कटकायलो मी. माई माय बी सांगते, मी सांगतो, मा आबाई सांगते, मामाही सांगते, पण मा बुडा काय ऐकत नाही बा. तुला माहीत नाही का माग मा आबा आजीले गांडीवर लाथा मारून काढून दिलं मा बापानं. बरं गा चालवर हुसने, चालवर. त्या बाप काय करून आला पाहू बरं आपण. चाला ना बा, चाला. <laughs> Shivlal, तुला काही लेका बुडा दिला का दडपून पागलखान्यातच पाठवला डायरेक्ट. धडाल धडाल छाट मारण्यात आलो असतील बा बुड्याले. पुरा घेघाल घेघाल करण्यात आलो असेल बुडा.
काय ना हे डोंगर मा मा मस्तकात बसलो होतं ना रे. मा नांदीच लय भलतं लागल तर ते. मी ना काही केलं की आडवीच टांग टाके, आडवंच मुतते. मग घेन म्हणा दाबून आता. हा, चांगला असल्यावर शाट मारणं चालू आहे त्याले. आणि शांती त्याला बैकून चांगला शांत घेऊन गेला त्याले मोठ्या नवाईनं.
या बुड्याले असंच पाहिजे, असा हिसका पाहिजे, असं दाबून द्या लागते या बुड्याले. लय फडफड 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 वय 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 करे ना रे गावात. कुठे भादर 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 भादरच करे.
तू अजून काय झालं बबन? अजून तर बस दिल्ली दूर राहिली त्या बुडे. थांब तू. हं, बाबा तिकून दवाखान्यात आणला की नाही, अजून एक शाळा आहे माझं विठ्ठल नामाची ठेल म्या. हा, ती आता काढतोच बाहेर.
अरे Shivlal Shivlal म्हणते बाबा मुंशीराम Shivlal Shivlal करून आला. काय मुंशीराम भाऊ काय म्हणता? गळ्या Shivlal तुझे भांडं फुटलं ना रे बाबा. मी ना आता सरपंचाची गोष्ट ऐकली ना बाबा. तू काय त्या बुड्याचं कान केलं रे बाबा. तू बुडा पागल नाही पागल नाही का पागल घोषित केला तुनं. तू हेच नाव बदनाम होऊन राहिलं. हा मा मा भांडं काय मी काय नाही केलं रे. खोटं नको बोलू ना. काय आता कसं तुला मारस खाना आहे बाबू. त्या बुड्याला होऊन राहील सुट्टी, तो बुडा येऊन राहिला गावात. कसं सरपंचाचं आणि त्या शांतारामचं कसं फोनवर बोलणं चालू आहे. कसं तुझ्याच बजेट आहे आता. म्या काही केलं नाही काही हो, मा काय हात नाही त्याच्यात. तुला सांगितलं नाही का कमला बुडीच्या मस्तकात त्या डॅनी बुड्यानं गोटा टाकला म्हणून रक्तातोड गेली म्हणून आकरात पडेल आहे बुडी. तुनंच केली की नाही चर्चा? हा, आणि तुला सांगितलं की नाही बुडा पागल झाला म्हणून?
बा Shivlal का खरंच रे. हो आपलंच नाव आहे, आपण सांगितलं होतं ना बाबा.
अवघड बोब ना आता काय करतो रे गड्या. आपल्या घरावर कुठे आली हे तर. राजा मुंशीराम भाऊ चुकलं राजा माय. आता काय करू हो बाबा? काहीच नाही, 8-10 दिवस 15 दिवस गायब होतो आता गावातून. गावात थांबू नको, चाल लवकर भित्ती मारतो आता. कसं गावात थांबला की नाही बस तुझ्या भोगात आहे बंद. गाव तपेला तुझ्या विरोधात व्हायला बंद का? का हो बापा मी गेलो बाई तर मा लेकरा बायाचं कसं होईल? ते उपाशी मरतील ना इकडे. अरे तुझे लेकरं बाकरं उपाशी मेले तर मरू दे, पण तू मरशील ना, तू जीवान जाशील बाबू. तू अशा उपाना करायला गावात तर बंद गाव तपेला तुझ्या दात खाऊन येऊन राहिलं बरं चौथावून. कसं सरपंचाचा मी सगळ्या गोष्टी ऐकल्या म्हणून तुला सांगायला आलो. कसं तुझ्या बापाचे मार उपकार होते म्हणून सांगितलं राजा मुंशीराम भाऊ. आता जातो मी बापा, आता फरार होतो बापा. चला मग जातो मी. बबन्या तू काय तोंड पाहून आला का? तू फरार होय, तुझे नाव आहे त्याच्या, तुला सपाट आहे दादा.
बरं बाबा मा नाही आला का त्याच्या? बरं बाबा बरोबर सांगितलं तुम्ही ना. मी बोलतो बाबा आता.
बाबा वाचवले आपण दोघे ना आता. चाल बापा.
काय माय बाई, बुडा आला ना घरी?
हा ना आत्या, बुडा दवाखान्यातून आलाही नाही तर लागे बुडीला भेटायला चालला. पाहा ना तिकडचीच वाट धरली बुड्यानं तर.
मी आवाज देतो त्या बुड्याले. अ बुडे बा, बुडे बा.
म्हणतात रे बाबा आता घोबडा काहून अडवलं मला येईना आता. काय म्हणते आता हे काय मा बापा माझ्यासोबत?
का काम असलं कीच आवाज द्या बापा तुम्हाला. तब्येतसाठी आवाज दिला, तुमच्या तब्येत कशी काय ते विचारासाठी. आता दवाखान्यातून आले म्हटलं तब्येतीचा विचारा बुडे बा आले म्हणून आवाज दिला तुम्हाला.
तब्येतले काय झालं? मी एक नंबर ठणठणीत आहे. काही होईल नाही माझ्या तब्येतले. हे गावातलं अगं ना त्यांनाच मला दवाखान्यात नेतात घेणं देणं, काहीच होईल नाही बा मले.
हो ना हो ना, ते दिसूनच राहिली म्हणा तब्येत तुमची चांगले ठणठण झाले तुम्ही दवाखान्यात गेले तर बापा, चांगले होऊनच आले तुम्ही तर.
आलीच तुम्ही माझी बोलून राहिल्या. मला एक तर तिकडे छानच मार नाही कमलेला नाही भेटायला. आणि तिले कसं 2 लाख देणार ना मला. आणि अडवलं आता हे विचारून राहिले चौकशी करून राहिले 17 60 काय कसे काय तब्येत ठेवलं मला काय झालं तर तिथून बा, मला काय होईल काहीच नाही झालं ना. पण हे कसं मानातून तो शांताराम हे तुम्हाला माहित आहे कशा आहेत, घोड्यावर चालले नाही पायदल चालले नाही. मी जरासं बडबड केलं बापा, त्यांनी मला पागल खाण्यातच नेलं. सांगा आता मी का पागल आहो का बाई? सांग बरं मला.
गावातले लोक काय खरे आता बुडे बा, कोणालाही पागलखान्यात नेऊन टाकताय, ते सुद्धा नाही दिसत ना लोकांचं. तुम्ही बापा एवढे चांगले आणि तुम्हाला कसंच काय नेलं काय सांगा बापा ते पागलखान्यात काही नेरा लोकात.
बाबा शोभलं काय त्याइले? हा शांतारामले तरी शोभलं काय? हा हा तर सुज्ञ होता. पोरे पोरे जाऊ द्या, त्याइले काही समजत नाही. पण हा सुज्ञ माणूस शांताराम याने माझ्यासोबत असं केलं बा, दवाखान्यात नेऊन टाकलं बाबा. फालतू त्या डॉक्टरच्या मस्त 25-30 हजार मारले घेणं देणं.
बापा नसताचा खर्च झाला हा तुमचा तर. तुम्ही एवढे चांगले असून तुम्हाला नेलं तिकडे आणि 25-30 हजाराचा जाबू बसला तुम्हाला. आता कुठे चालले तुम्ही?
कसं त्या दवाखान्यात बांधेल बांधेल होतो बाबा एका खोलीत. हा, आता मला काही गमून नाही राहिलं घरी. म्हटलं या मग चक्कर मारून गावाले, इकून तिकून फिरून येतो बा. आता येतो गावाला डवरा करून.
ते सांगत नाही बुडा की कमलीला चाललो म्हणून भेटायले. का बुडे बा, आता तुम्ही म्हणता की दवाखान्यात मी कोंडेल कोंडेल होतो आणि इकडे तिकडे आता फिरून येतो, जरासं चक्कर मारून येतो, मग हे बॅग काय जे आहे तुमच्या हाती? हे बॅग घेऊन फिरता का आता तुम्ही वज?
का हे बॅग माझ्यासोबतच आली का रे? अरे अरे, आठवणच नाही राहिली घरी ठेवायची. अरे बापा, लय म्हणजे असं यादच नाही राहत मला. ताच बोलतो मी. अरे हाती होती तर हाती झाली बा.
दाखवा ना मग, मी नेऊन देतो तुमच्या घरी. आता मी तिकडेच चालली, दाखवा ना.
का बापा, मला का 2 लाखाला चुना लावतो का तुझ्या देऊन? याच्यात पैसे आहे नोटा त्याच्यात. काय हो बाई, काही नको नेऊ बापा, जाऊ दे. वज होते तर होते. मला येतो एक चक्कर मारून आलं की मला घरी जाणार. आता मी कुठे चाललो?
काही सांगत नाही बुडा की कमला बुडीला काही खायला आणलं असेल म्हणून, काही पेढा आणला असेल, काही बालुशाही आणली असेल, काही भात कमीत काही असेल त्याच्यात.
बुडं लय चॅप्टर आहे. बुडं का खोल देते का कोणाले? बुडं जे करायचं आहे तेच करते, खरं नाही सांगत बुडा. का बुडे बा, का बुडीला चालले का बाबा भेटायले? आठवण आली असेल तुम्हाला तर बुडीची, आता लय दिवस झाले भेटले नाही.
कोणती बुढी हो बाई, कोणती बुढी बापा? मला माहिती नाही बापा कोणती बुढी आहे.
बापा आम्हाला जसं काही माहीतच नाही. कमला बुडी, कमला बुडीला चालले ना तुम्ही भेटायला आता? त्या बुडीला भेटत असता ना म्हणून म्हटलं बा.
सांगा आता, हे असं गाव आहे. हं, कोण्या बुढीला चाललो बा भेटायला मी? हा, कोण्या बुढीला नाही भेटत बापा, कोण्या बाईला नाही भेटत मी. हा, तुम्ही बाबा कोकडे जोडत नका जातो बाबा कनेक्शन फालतू. हो म्हणतात तर म्हणतात बा, तुम्ही तरी म्हणू नका आता बाया. हं, बायाही सुरू झाल्या का आता? चालला बुडील भेटायले, चालला बुडील भेटायले. हा बापा, मला एवढा दिसता का बुडील भेटायला?
बुडे बा आम्ही काय म्हणा बापा, पण आता गावातले लोक चर्चा करतात तसं म्हणतो बा आम्ही. आता आम्हालाच काय माहीत काय आहे खरं काय खोटं आहे तर.
लोक काय धड्यात. हा, माई बदनामी करायला नाही लागेल आणि तुम्ही तुमचा धंदा तोच आहे बदनामी करायचा. तुम्ही त्याची बोलायला नाही पुरत काही. नालाय का तुम्ही?
बुडं किती शिल्लक आहे, आपल्याला नालायक म्हणते. आपण काही शिल्लक बोललो का त्या बुड्यासोबत? असं अगं बुडा आहे ते.
आपल्यालाच काय करावं लागते, चला.
अरे शांत्या कसा शौकाने चालला साला. हा, या हरामखोराने नेलं डॅनी दवाखान्यात रे, पागल नसतानी.
हो शांताराम, शांताराम, इकडे ये बरं तू.
म्हणते बाबा बुडा मोठमोठ्या नळला वाचून राहिला, काय बोलावते मला आता? हो हो बुडे बा, आलो आलो. काय बुडे बा, काय म्हणता?
अरे बा शांताराम, काय अगो काम करून राहिला तू? आणि डॅनियल कोण दवाखान्यात नेलं तू तुझं? हा, पण ती बी पागल खाण्या.
अरे बापा, तो बुडाच पिसाटासारखा करेन हो बापा. हा, मग त्या बुड्याला दवाखान्यात नेलं, कुठे नेऊ मी तर? का शांतारामला का सूत सात बाजी जाड घातले का? तुला कोणी काही सांगीन तर तसंच ऐकत राहतं का बी तू? हा हेंबाड थोत्रे.
काही तुला डोकसं गिक्स आहे की नाही शांताराम, की मेंदू घुटण्यात आहे तू या? बरं माणूस पागल कसा असते? हा, काही त्याची काही छान इशा असते की नाही? डॅनी पागल आहे का? हा, पागल ना पागल नेला लेका दिले छाट तुम्ही तडीचा लाजा वाटल्या बाई तुम्हाला. बरं की त्या डॉक्टरनं सुट्टी दिली, आता मारला असता तुम्ही दवाखान्यात त्याले.
बा त्यावेळीची जर परिस्थिती तुम्ही पाहिली असती ना, तुम्ही म्हटलं असतं की लेका डॅनी नक्कीच पागल झाला, अशी होती ना परिस्थिती. काय करता? हा, लवकर बाबा गाडी सांगितली ना, आम्ही भेट भेट नेलं बाबा गाडीत टाकून. आम्हाला काय माहीत पागल नाही झाला बुडा चांगला आहे.
पण बाबू अशा चुकीच्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत. आपण आपल्या यानं विरोध तयार होते बरं बरं की तो नातू चांगला आहे का तुझ्या म्हटलं ऐकते, नाही तर त्यानं तुझ्या नावाची साऱ्या गावात बदनामी केलीच ती. शांतारामनं महाबाले पागल ठरवलं पागल ठरवलं.
कसं माई काही चुकी नाही हो याच्यात. ते त्या शिवल्यान बिबा घातला ना तुमच्या पोरानं, त्यानं सांगितलं ना की कमला बुडीले डॅनीनं मारलं आणि मोठा गोष्टा टाकला बा मस्तकात कमला बुड्डीच्या. आम्हाला वाटलं बा बुडा सट केलं जाय पहिले, बुड्यानं केलं शिनकान पहिले दवाखान्यात ना बा बुड्याले. शिवल्या तर कोण ऐकते गड्या गावात, साऱ्या गावाच्या वफाऱ्या मारणारा माणूस. हा, त्याला काय नुसतं भांडणच पाहिजेत गावात, याची त्याची लावूनच देते तो. तुलाच माहिती आहे कसा खांडू खराब आहे तो शिवल्याचा. बाबा पण आम्ही आलो ना त्याच्या झ्याशात, आम्हाला वाटलं बाबा बुडा पहिलेच पागल आहे, अजून जास्त सटकला असेल, म्हणून कसं आम्ही ना गडबड केली. आता आम्हाला काय नेणं काय चांगलं वाटलं काय ते? आणि आता मग झाबरू तो माझ्यासोबत किती घेपा लागे गड्या. शांताराम भाऊ मला एक एक नाही बरं बुड्या इलाज करणार. मी म्हणून राहू then बे, काही नाही होत बुड्याले. मी त्याला नाही नाही म्हणत गेलो, पण आता कसं या शिवल्यान गडबड केली मग आता.
काही सांगू नको आम्हाला, चाल बरं त्या सरपंचाचं चाल तू, चाल तू पहिले.
खरंच खरं शांताराम तू सरपंचाच चाल आता. हा काय आहे तर पाहू आपण तिकडे जाऊ. चला ना बा चला, मी काय नाही म्हणतो बा, चला.
तेरा मस्ताना प्यार मेरा दीवाना, रूप तेरा मस्ताना प्यार मेरा दीवाना, भूल कोई हमसे ना हो जाए, रूप तेरा मस्ताना.
आला माय बुडा. लोक तर काही बोलतात, माय बी बुडाला पागलखान्यात नेलं नसन तसं बुडा तर आला. या ना बापा या ना, किती वाट पाहू बापा मी तुमची तुमची वाट पाहू पाहू निरा थकली मी बापा, पण तुम्ही काही दिसत नाही आज. जा बरे आले तुम्ही आता.
आलो मी, आलो आलो.
या ना बापा बसा ना आता, माझ्याजवळ बसत नाही का तुम्ही? बसा.
हो बसतो ना बसतो. ले मी तुले काय सांगू, मावर एवढा कठीण प्रसंग आलता. हा निभला पण तो आता काही असो पण निभला बापा. आता खलास झालतो मी, आता खलास झालतो.
हो ना बापा माहित पडलं ना मले, सांगलं लोकांना.
कसं कसं काय अचानक झालं काय माहित बा. तो शांत्या आगाऊ आहे ना आपल्या गावातला, माना तू त्याच्यापेक्षा आगाऊ आहे. त्यांनी धरलं बापा गाडीत टाकलं, मला पागलखान्यातच घेऊन गेले बा. 2 दिवस कोंडून ठेवलं मला तरी. हा शाटन मॅटही मारले बा. सांग बा काय बितली ही मावर तर.
अव तुम्हाला काहीच माहित नाही यातलं शेंडा बुडू. तुमच्या नाताची बी गलती नाही याच्यात, नाही त्या शांतारामची गलती. कोणाची आहे माहित आहे काय? त्या शिवल्याची. शिवल्यानं केलं हे सगळं. अहो बापा त्या शिवल्यानं सगळं गाव माजून दिलं, सगळ्या गावात चर्चा केली त्यानं की बुडा पागल झाला पागल झाला. माहित आहे का अजून काय सांगलं त्या शिवल्यानं सगळ्या गावात की डॅनी बुडा पागल झाला आणि त्या बुड्यानं गोटा घेतला मोठा आणि त्या कमला बुडीच्या उरात टाकला आणि रक्तातोड केली असं सांगलं.
काय का ते या शिवल्यानं केलं का? याची पार झोडाच लागते मला एक दिवस. हो लय दिवसाचा त्याच्यावर मी दात खाऊ ना, पण हाती काही सापडे ना तो. आता सापडला तो कमल्या हाती थांबतो. त्याचा बजेट बसवतो ना. त्याचा बजेट बसवल्याशिवाय नाही राहत आता.
बापा काले अगोपणा करता, काही मारू फारू नका बापा आणि काही भांडणं करू नका. अजून तो बदला घेईन बापा, आपण जर असं काही केलं की अजून तो दुसरं काही कांड करीन.
मी त्याला हाती नाही लावत, दुसरेच त्याला पाहत होता. मला हाती लावायचं काम नाही. हा, तू काही टेन्शन घेऊ नको. मागडी मोठा कासाठी आहे, कोंदील कासाठी आहे, हे लोक माये पेटा ना, हेच करतात त्याचं कांड.
हा ना, हा ना, पण या थैलीत काय आणलं तुम्ही ना?
<laughs> तुला गब्बत सांगू का, मी डॉक्टर लुटला रे हो, डॉक्टर लुटला.
बापा, कसं काय झालं हे? डॉक्टर लोक तर आपल्याला लुटतात आणि तुम्ही डॉक्टरला लुटलं का बापा?
मी पागल नाही, पण मला त्याने जाणून शाट दिली म्हणून मग त्याचा सिनियर डॉक्टर आला कोणतरी मोठा, तो म्हणे बाबू बुड्याला का मारतं का, बुड्या पागल नाही पागल नाही म्हणे, रिपोर्ट विपोर्ट त्याचा पायात जाय म्हणे.
हो का?
हे सारं मी त्या डॉक्टरचं ऐकलं. मग डॉक्टरले म्या धमकी दिली, म्हटलं डॉक्टर मला तुनं जाणून शाट दिले बाबू, हां तर मी आता डायरेक्ट पोलीस स्टेशनलेच कंप्लेंट देतो आणि अबरू नुकसानीचा दावाच टाकतो ती आपण.
हो का? मग डॉक्टर काय म्हणे हो तुम्हाला?
तर म्हणे आबाजी असं करू नका म्हणे, हो आबाजी म्हणे आम्हाला काय घरी पाठवता का नाही बा, पोटा पाण्याचा उद्योग आहे म्हणे आमचा, तुम्हाला जे काही लागत असेल ते देतो म्हणे, हा तोंडात शब्द काढा म्हणे फक्त तुम्ही.
ना पण मग तुम्ही ना काय केलं, तुम्ही काय मागलं त्याला मग?
म्हटलं बा असं तसं तर काही जमत नाही भाऊ, हा तू 10,000 देशील 5,000 देशील ह्याच्यात तर काही माझ्या अब्रू भरून भेटणार नाही मला. मला कसं 5 लाख रुपये लागतील माझ्या अब्रू नुकसानीचे. हा मग काय डॉक्टर चाचा मुचा चाचा बुजा करायला लागला. तर म्हटलं मी कंप्लेंट देईन कंप्लेंट देईन कंप्लेंट देईन म्हटलं की अशी फाटत जायचं टरल्या काय जायतो.
मग लवकर हा म्हटलं का त्यानं मग?
आता याच्या पुढचं उद्या ऐकून आपण बस झाला आता. मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा.